आता अधिवेशनामागून अधिवेशन आपण सगळे अनुभवी सदस्य आहोत पुढचं अधिवेशन होणार डिसेंबरमध्ये मध्ये परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तर तुम्ही आपण जेव्हा जा जाल सन्माननीय मंत्री महोदय त्यावेळेला अनिल परब भाई जगताप प्रवीण दरेकर अजून नावं ज्यांना सांगायचं त्यांनी सांगून द्या तसं सा। त्यांनी त्या तुमच्याबरोबर असल्याचं चांगलं होईल परंतु ते तुम्ही बारा आणि तेराला सुट्टी आहे तर चौदा तारखेपर्यंत जर का जाऊन आलात तर वनविभाग आणि आपला विभाग अशी एकत्र एक बैठक मुख्यमंत्र्यांनी घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू ते झालं तर उत्तम नाही झालं तर अठराच्या आतमध्ये आपण तरी एक बैठक घेऊ त्याच्यात वनविभाग आणि यांना म्हणजे मी उपसभापती हो नाते सांगते की जेणेकरून इतका हा गंभीर प्रश्न आहे आणि इतका आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही पण मान्य कराल की परिषदेमध्ये कांदळवणांवर अनेक आयुधांनी जरी सभासदांनी प्रश्न मांडले असले तरी इतका तपशीलवार मागणे याच्यापूर्वी अनेक पर्यावरण मंत्री जरी होऊन गेले असले तरीसुद्धा अशी चर्चा झालेली नाही कारण तुम्ही उत्तर अतिशय चांगलं दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी असं म्हणेन की नाही नाही त्यांचा हेतू चांगला आहे त्यांनी ती वाढली लक्षवेधी आणि त्याच्यात न्याय मिळावा हा त्यांचा हेतू आहे तर सगळ्यांनी बरोबर घेऊन काम करायचं असेल तर मला असं वाटतं त्याला एक टाईम बाउंड आपण काम केलं तर निदान अधिवेशनात चौकशी समिती जरी या संदर्भातली जाहीर झाली आणि तुमची भेट झाली तर या कामाला गती मिळेल आणि मग मध्ये पडलं आवश्यकता तर आपण दोन अधिवेशनांच्यामध्ये एखादी बैठक घेऊ